मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Satpur लाडशाखीय वाणी समाज मित्र मंडळातर्फे गुणवंत विद्यार्थी आणि विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या उदयोन्मुख गुणवंतांचा सत्कार. सातपूर लाडशाखीय वाणी समाज मित्र मंडळातर्फे येथील सौभाग्य लॉन्समध्ये गुणवंत विद्यार्थी आणि विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या उदयोन्मुख गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडळाचे अध्यक्ष श्री दिलीप वाणी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विनोद दशपुते, अशोक सोंजे, राजेंद्र चिंचोले, ॲडव्होकेट प्रवीण अमृतकर, सुरेंद्र आले होते. सचिन अमृतकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. यावेळी कर्तृत्ववान परिवार पुरस्कार सौ शकुंतला व सदाशिव दगडू कोठावदे, सौ सुलोचना व गोविंद केशव नानकर, सौ सोनाली व राजेंद्र तानीराम खानकरी, सौ योगिता व राहुल भास्कर मुसळे, सौ प्राजक्ता व कमलेश नाना कोठावदे यांना देण्यात आला. तर उदयोन्मुख युवक म्हणून प्रणय पुरुषोत्तम येवले, मयूर चंद्रकांत कोठावदे, संकेत व गायत्री मुकुंद धामणे, साक्षी संजय बाविस्कर, तन्मय संजय महाजन, गौरव पुरुषोत्तम येवले, सत्यम विलास दशपुते, हर्षल दिनेश पाखले, चेतन विकास बागड, अंकिता नितीन बागड, उमेश पुरुषोत्तम येवले, करिश्मा सुनील कोठावदे, स्नेहा व अमित अभय नेरकर, गौरी राजेंद्र देशमुख, प्रतीक देविदास येवले, चेतन अरुण पाखले, राहुल राजेंद्र पितृभक्त, डॉक्टर पियुष मुकुंद येवले, विशाल मुकुंद येवले यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी डॉक्टर राहुल येवले, श्री निखिल सोंजे, रवींद्र धामणे, सपना येवले, सचिन कोठावदे, दशरथ मुसळे, प्रशांत शिरोडे, ॲडव्होकेट भावना व प्रशांत मालपुरे, निलेश अमळनेरकर, आशिष शिनकर, योगेश दशपुते, सौ मोनाली व रितेश नानकर, अरविंद सोंजे, वैभव ब्राह्मणकर, योगेश बहालकर, योगेश पाटकर, संकेत दशपुते, प्रशांत पाचपुते, मुकुंद धामणे, सौ चित्रा वाकलकर, रितेश नानकर, बाळकृष्ण सोंजे, योगेश शिरोडे, दत्तात्रय पाटे, राजेंद्र येवले, विलास नावरकर, राहुल ब्राह्मणकर, पांडुरंग पिंगळे, प्रभाकर ब्रह्मे यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष दिलीप वाणी, कार्याध्यक्ष भटू वाणी, अशोक ब्राह्मणकर, संजय बाविस्कर, किशोर शिनकर, सुनील बापू कोठावदे, देविदास येवले, विलास दशपुते, गोविंद सोंजे, भगवान नेरकर, सुरेंद्र आलई, अशोक पाचपुते, किरण देशमुख, उमेश दत्तात्रय धामणे, विश्वस्त नितीन बागड, अशोक सोंजे, दत्तात्रय धामणे, नाना कोठावदे, नरेंद्र गंगाराम वाणी, अरविंद अमृतकर, ललित प्रभाकर पाटकर, अमोल कोठावदे, रवींद्र मेने, मयूर कोठावदे, योगेश मालपुरे, शरद धामणे, अशोक सोंजे, नरेंद्र मुसळे, शरद अलई, दिनेश पाखले, मुकुंद धामणे, कल्पेश नेरकर, दिनेश कोठावदे, सौ अनिता मुकुंद धामणे यांनी परिश्रम घेतले. यावेळी लकी ड्रॉ आयोजित करण्यात आला. काढा म्हणते.
खूप छान झालं हो. आबांचं एक काम झालं. गणपतीत काय आता पैठणी घ्यायची गरज नाही. म्हणजे ना इथे इतके.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.